सर्वांना रामकृष्ण हरी. ज्ञानदेव माऊलींचा हरिपाठाचा नववा अभंग आज आपण पाहूया. अभंग फार सुंदर आहे. पुन्हा नाम जपाला महत्त्व आहे. नाम जपाचं महत्त्व वेगवेगळे दृष्टांत, उदाहरणं देऊन आणि आपल्या अतिशय दिव्य ज्ञानातून ज्ञानेश्वर माऊली पुन्हा नाम जपाकडे पुन्हा पुन्हा मन वळवतात. पुन्हा नववा अभंग, विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. ज्ञानदेव माऊलींना म्हणायचं आहे की एखादा फार मोठा ज्ञानी आहे, परंतु विष्णूचा जर जप करत नाही तर त्याचे संपूर्ण ज्ञान हे व्यर्थ आहे. आणि ज्याचे मन रामकृष्णाच्या नामात लागत नाही त्याचे ज्ञान हे व्यर्थ आहे. म्हणून रामकृष्ण नामाला परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये सर्वोच्च स्थान ज्ञानदेव माऊली देतात. दुसऱ्या चरणात म्हणतात, उपजोणी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पेठा कैसेनी होय. माऊलींना सांगायचं आहे की अद्वैत वाटा समजू शकत नाही करंट्या लोकांना. करंटा म्हणजे ज्ञानदेव माऊली एक थोडीशी प्रेमानं शिवी देतात तशा लोकांना की ज्यांना अद्वैतेच्या अद्वैताच्या वाटा म्हणजे एकच तत्वाच्या वाटा, परमेश्वर हा एक आहे, सर्व ठाई सर्व गोष्टीमध्ये एकच परमेश्वर विसावलेला आहे, एकच परमेश्वर बसलेला आहे, सर्व जीवामध्ये इथून तिथून राम बसलेला आहे. ही जी मूळ अध्यात्माची संकल्पना आहे किंवा हा मूळ अध्यात्माचा गाभा आहे, हे जे गूढ ज्ञान आहे हे करंट्या लोकांना कसं येईल असं ज्ञानदेव माऊली प्रश्न विचारतात. आणि रामकृष्णाच्या नामजपाचा जो पेठा मार्ग आहे त्याला तो कसा समजेल? म्हणजे रामकृष्ण जपाचा मार्ग आणि अद्वैत अद्वैत समजण्याचा मार्ग हा एकच मार्ग आहे. रामकृष्ण जप जो करेल त्याला आपोआप अद्वैताचं सिद्धांत समजायला लागेल असं ज्ञानदेव माऊली म्हणतात. तिसऱ्या चरणात माऊली म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामी. माऊली म्हणतात की जर एखाद्याला द्वैत आणि अद्वैत याचा फरक समजत असेल आणि द्वैतातून तो अद्वैतामध्ये येणार असेल त्याला गुरुशिवाय पर्याय नाही. म्हणजे गुरु जर मिळाला तर द्वैताची झाडणी लावायची, द्वैताची झाडणी लावल्या तर अद्वैत सापडतं. म्हणजे द्वैताची झाडणी कशाला म्हणायचे ज्ञानदेव माऊलींना?
सगुण ध्यान, सगुण परमात्म्याची प्रार्थना, परमेश्वर हा मूर्तीमध्ये आहे किंवा परमेश्वर हा सन्मुख उभा आहे, त्याचे मी दर्शन करतो, त्याच्याकडे पाहतो, त्याचं ध्यान करतो, त्याचं त्याचं ह्या शब्द म्हणजे द्वैत. परंतु माझ्यामध्ये मी बसलेला आहे म्हणजे अद्वैत. परमेश्वर दुसरा कोणी आहे असं समजणे म्हणजे द्वैत. पण परमेश्वर म्हणजे दुसरा कोणी नसून माझ्यातला मी, शरीराच्या आतला जी चेतना आहे, चैतन्य आहे, त्याचं ज्ञान म्हणजे अद्वैत. आता हे अद्वैत समजायला उमजायला गुरुशिवाय शक्य नाही. म्हणजे गुरुचं ज्ञान मिळवायचं, ते ज्ञान आपल्याला द्वैताची झाडणी देतं आणि द्वैताची झाडणी एकदा मिळाली म्हणजे सगुण परमात्म्याचं भजन कीर्तन हे द्वैताची झाडणी. द्वैताची झाडणी मिळाली तर अद्वैताचं ज्ञान आपोआप मिळतं. तया कैसे कीर्तन घडे नामी, म्हणजे गुरुशिवाय जो अनुभूती परमेश्वराची घेऊ इच्छितो, गुरुशिवाय तो परमेश्वर अध्यात्मप्राप्तीच्या किंवा अगूढ गूढ अशा ज्ञानाच्या मार्गावर चालू इच्छितो, त्याला कधीच कीर्तन घडू शकत नाही. म्हणजे नामसाधना, रामकृष्ण हरिजप हा द्वैत्वातून अद्वैताकडे नेणार आहे ज्ञानदेव माऊलींना म्हणायचं. आणि ही रामकृष्ण जपाची गुरुदीक्षा ही योग्य गुरुकडून मिळते. अशा लोकांनाच द्वैताची झाडणी लागू पडते आणि गुरुशिवाय या मार्गावर पुढे चालणारा त्याला रामकृष्ण नामाचं कीर्तन हे त्याला भावणार नाही किंवा त्याच्या जीवनामध्ये पूर्णत्वाला त्याला नेणार नाही. शेवटच्या चरणात ज्ञानदेव माऊली फार चांगला समारोप करतात. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. मग ज्ञानदेव माऊली सांगतात की याच्यामध्ये दोन सिद्धांत ज्ञानदेव माऊली म्हणतात. सगुण हे ध्यान. हे पहा, आपण रोज आपल्या घरात पूजा अर्चा करतो, हा द्वैत भाव झाला. आणि ती पूजा अर्चा करताना आपण पांडुरंगाला, परमेश्वराला, कुठल्याही एका देवाला स्मरून जर ध्यान करायला लागत असेल तर द्वैताकडून तो अद्वैताकडे जाणारा मार्ग आहे. ध्यान हा अद्वैताकडे जाणारा मार्गाला जाणार आहे. ध्यान आपल्याला आपल्या स्वतःतला परमेश्वर दाखवतो. या चैतन्य जो चराचरात भरलेला आहे त्याची ओळख ध्यान आपल्याला करून देतं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की हे सगळं मी सांगत आहे तुम्हाला, हे सगुणाकडून ध्यानाकडे जाण्याची प्रक्रिया आहे. आणि नामपाठ मौन प्रपंचाचे, नामपाठ हरिनाम हा बोलून करायचा आहे, परंतु हरिनामातून मौनाकडे जायचं आहे, द्वैताकडून अद्वैताकडे जायचं आहे. आणि अशा प्रकारच्या या प्रपंचात, प्रपंच म्हणजे हा जगाचा प्रपंच ज्ञानदेव माऊली म्हणतात, ह्या जगातील चराचराचा प्रपंच ज्ञानदेव माऊली म्हण ज्ञानदेव माऊली म्हणतात. हा चराचराचा प्रपंच तुम्हाला समजायचा असेल, त्या प्रपंचामध्ये तुम्हाला नामसाधनेतून, सगुण साधनेतून ध्यान साधना करायची असेल तर त्याला गुरुविन ज्ञान होत नाही.
गुरुच्या द्वैताच्या झाडणीशिवाय हे शक्य नाही, त्याला तसे कीर्तन समजणार नाही. आणि ज्याला हे समजत नाही तो करंट आहे, त्याला त्या अद्वैताच्या वाटा कशा समजतील? रामकृष्ण त्याचं मन कसं लागेल मुळातच? आणि यासाठी त्याला विष्णूचा जप करावा लागेल. भरपूर ज्ञानी आहे, विष्णू नाही, त्याला काही अर्थ नाही. अशा प्रकारचा संपूर्ण अभंगाचा अर्थ यामध्ये मला समजला असा आपल्या पुढं मांडण्याचा प्रयत्न केला. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.